हॅलो फ्रेंड्स, सो या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की BMS cap round 2चा कट ऑफ हा काय जाऊ शकतो. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, तुम्ही फर्स्ट राऊंडमध्ये चॉईस फिलिंगमध्ये चुकी केलेली आहे म्हणून तुमचा तिथे नंबर लागलेला नव्हता, पण आता सेकंड राऊंडमध्ये तुमच्याकडून जर चुकी नाही व्हावी चॉईस फिलिंगमध्ये तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला चॉईस फिलिंग करून देईल, जेणेकरून तुमचा सीट हे तुम्हाला मिळून जाईल BMSची. ओके, सो त्याच्यासाठी तुम्हाला इथे दिलेल्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, सो बघा आता इथे तुम्हाला दिसत असेल, ठीक आहे. सो हा BMSचा जो आहे कॅप राऊंड 2चा Expected Cutoff आपण बघू शकतो की हा कट ऑफ लागू शकतो. आता मग बेसिकली ज्यांना हा रँक आहे त्यांचा कॅप राऊंड 2मध्ये नंबर लागेलच, पण त्याच्यामध्ये पण एक कंडिशन असणार आहे. कशी कंडिशन, की तुमची चॉईस फिलिंग ही प्रॉपर पाहिजे. जर तुम्ही कमी कॉलेजेस टाकले किंवा तुम्ही सगळे कॉलेजेस टाकूनही तुमची सिक्वेन्स जर चुकली तर तरी देखील तुम्हाला हा रँक असूनही कॉलेज मिळणार नाही कॅप राऊंड 2मध्ये. सो चॉईस फिलिंग ही प्रॉपर करायची आहे तुम्हाला, ठीक आहे, समजलं. सो आता इथे आपण बघणार आहोत कॅटेगरी वाईज. ओके, सो सर्वात आधी आपण बघू शकतो की इथे आपण बघू शकतो की ओपन कॅटेगरीचा इथे काय लागू शकतो, कॅप राऊंड 2चा कट ऑफ 3,70,100 ऑल इंडिया रँकपर्यंत लागू शकतो. येस, त्यानंतर OBC कॅटेगरीचा आपण कट ऑफ बघू शकतो 3,73,200पर्यंत, सॉरी 701पर्यंत तिथे ऑल इंडिया रँकचा कट ऑफ हा लागू शकतो, राईट. त्यानंतर SEBCचा आपण इथे कट ऑफ बघू शकतो, तो आहे 3,87,400पर्यंत तिथे कट ऑफ हा लागू शकणार आहे. ओके, कॅप राऊंड 2मध्ये, राईट. Then नंतर आपण इथे बघू शकतो की VJ कॅटेगरीचा कट ऑफ तो आहे 3,72,200 72,500पर्यंत तिथे कट ऑफ हा लागू शकतो कॅप राऊंड 2चा. मग जर आता तुमचा रँक हा असेल आणि जरी तुमचा नंबर नाही लागला, सो तुम्ही रिस्क घेताय तुमच्या चॉईस फिलिंगमध्ये, ती घेऊ नका प्लीज. ओके, काळजीपूर्वक चॉईस फिलिंग करा, नाहीतर माझ्याकडून तुम्ही चॉईस फिलिंग करून घेऊ शकता, नो प्रॉब्लेम. मला फक्त व्हॉट्सअपवर मेसेज करा की चॉईस फिलिंग पाहिजे. ओके, then नंतर आपण इथे बघू शकतो की NT category 1, okay, NT बीचा कट ऑफ काय लागू शकतो राऊंड 2मध्ये, तो आहे बघा 3,86,640 हा लागू शकतो, राईट. त्यानंतर NT 2 कॅटेगरीचा कट ऑफ आपण बघू शकतो, तो 3,72,000 हा 300 कट ऑफ तिथे लागू शकतो ऑल इंडिया रँकचा, ठीक आहे. Then NT 3चा कट ऑफ आपण इथे बघू शकतो, तो 3,69,600पर्यंत ऑल इंडिया रँकचा कट ऑफ हा लागू शकतो. ओके, कॅप राऊंड 2चा, राईट, समजलं. त्यानंतर आपलं आहे बघा SCचा कट ऑफ किती लागू शकतो, बघा इथे दिसू शकतो 3,98,720पर्यंत कट ऑफ हा लागू शकतो तिथं, ठीक आहे. त्यानंतर STचा कट ऑफ आपण इथे बघू शकतो, तो बघा डायरेक्ट आपला 5,99,000 200पर्यंत तिथे कट ऑफ हा लागू शकतो, राईट. सो आता हे जे कट ऑफ आहे हे Expected Cutoff आहे. मे बी आता का बरं इतके कट ऑफ कमी होऊ शकतात, ठीक आहे, याच्याहून जास्तही कट ऑफ कमी जाऊ शकतो. का? कारण न्यू कॉलेजेस येणार आहेत आणि आपले जे पहिले कॉलेजेस नव्हते आले ते सुद्धा परत येणार आहेत. सो that's a cut off हा कमी जाऊ शकतो. सो होपफुली तुम्ही चॉईस फिलिंग ही प्रॉपर पाहिजे, ठीक आहे. मग तुम्ही आमची चॉईस फिलिंग घेतली तुम्हाला लिस्ट भेटून जाईल आणि तुम्हाला आमच्या चॉईस फिलिंगच्या ग्रुपमध्ये इमिजिएटली ॲड केलं जाईल, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स आहेत त्या ग्रुपवर BMSच्या रिगार्डिंग येत राहणार आहे. सो जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.